रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका वरद घाटातून एस टी सुरू करा नागरिकांची जोरदार मागणी मागील आठ महिन्यांपासून सेवा ठप्प नागरिकांना सोसावा आर्थिक दक्षिण रायगड आणि पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या एस टी बसची वाहतूक सुरू करण्याची मागणी केली जात आहे मागील आठ महिने वरद घाटातून एस टी बसची वाहतूक बंद आहे गेली आठ महिने बंद असलेल्या या घाटातून खासगी वाहनांची वाहतूक सुरू झाली मात्र एस टी बस सेवा अजूनही सुरू होत नसल्याने पुणे भोर तसेच दक्षिण रायगडमधील नागरिकांना ये जा करण्यासाठी लांबचे अंतर त्यासोबतच आर्थिक भूर्दंड देखील सहन करावा लागतोय गेल्या दहा वर्षापासून दुरुस्ती आणि पावसाळ्यात दर्डींच्या संभाव्य भीतीमुळे वरद घाट बंद ठेवण्यात आला आहे यावर्षी आठ महिन्यापूर्वी हा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता भोर हद्दीत घाट रस्त्याचे काम अपूर्ण असल्याने एस टी बसच्या वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून रायगड आणि पुणे जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम लवकरात लवकर पूर्ण करून खासगी वाहनांप्रमाणे एसटी बस वाहतूक देखील सुरू करावी अशी मागणी होत आहे दम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड हा गेले आठ महिने रस्त्याच्या कामामुळे आणि पावसाळ्यामुळे हा घाट बंद आहे तर महत्त्वाचं म्हणजे हा घाट बंद असल्यामुळे एस टी बंद गेली पहिली छोट्या मोठ्या आता गाड्या चालू आहेत ट्रक चालू आहेत हेवी ट्रक चालू आहेत परंतु टी बंद केल्यात आता महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सगळ्या नातेसंबंध वरती घाटावरती असल्यामुळे आणि व्यापाराच्या दृष्टिकोनातून पुण्याला आम्हाला जावं लागतं अजून नेहमी तर ते आम्हाला जाता येत नाही एस टी नसल्यामुळे फार कुटुंबानं होते आणि आम्हाला त्या बऱ्याचशा त्रासाला सामोरं जावं लागतं ह्या आणि रस्त्याचं काम चालू आहे जो कोकणात यायचं बोललं हा शॉर्टकट घाट आहे पुन्हा आणि रायगडला जोडणारा हा शॉर्टकट घाट आहे आणि घाट बंद असल्यामुळे शासनाने एसट्या तर बंदच ठेवल्या आहेत पण एशट्या बंद ठेवल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं मुश म्हणजे भरपूर सामान्य लोकांचं मुश्किल होत आहे